नमस्कार शेतकरी बांधवांना, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. अंतिम टप्प्यात मण्यामधील ब्रिक्स किंवा शुगर वाढवताना पिचकेपणा, निक्रोसिस कसं थांबवू शकतो त्या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ आपण या ठिकाणी सुपर व्हरायटीमध्ये आहे, इलोंगेशन व्हरायटी आहे. आपण पॉईंट वगैरे सगळं या ठिकाणी बघू शकतो. घडाचा सांगाडा असेल या पद्धतीत तयार झालेला आहे. मण्याचा पॉईंट या ठिकाणी आपण बघू शकतो, जाडी बघू शकतो. मण्याचा पॉईंट या ठिकाणी तुम्ही बघताय, जवळजवळ पूर्ण 2 पेरे मणी या ठिकाणी तयार झालेला आहे. अशा पद्धतीने पॉईंट आहे. आपल्यासोबत शेतकरी आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, माझे नाव <clears throat> तुळशीराम हनुमंत गडदे, राहणार वाचन, तालुका जत, जिल्हा सांगली. माझा मोबाईल नंबर 9373887020. मी गेल्या 3 ते 4 वर्षापासून डॉक्टर किसानचं ॲप्लिकेशन वापरत आहे आणि त्यापासून मी खूपच समाधानी आहे. वर्षानुवर्ष माझ्या 2-3 वर्षामध्ये द्राक्षेमध्ये बदल होत आला आहे आणि चांगलं हे होत आहे, म्हणजे चांगली हे होत आहे, प्लॉटमध्ये चांगली बदल होत आहे. डॉक्टर किसानच्या ॲप्लिकेशन व्यतिरिक्त मला काय थोडा प्रॉब्लेम आला होता, त्यावेळेला एक वेगळं ॲप्लिकेशन दिलं होतं. त्या ॲप्लिकेशनमधून मला मण्याची देठं वाळत होते. त्या संदर्भात एक त्यांनी ॲप्लिकेशन दिलं, त्या ॲप्लिकेशनचा मला पुरेपूर्ण फायदा झालेला आहे.
कितव्या दिवशी रिझल्ट आला त्या ॲप्लिकेशनचा?
त्या ॲप्लिकेशन दिल्यानंतर तिसऱ्या दिवसापासून त्याचा बदल झालेला दिसायला लागला. प्रॉब्लेम असा होता की मण्याचे देठं वाळत होते. त्या ॲप्लिकेशनमध्ये सरांनी दिलं होतं 1 लिटर प्लॅटिनियम, अर्धा लिटर अल्ट्राबॅक्ट आणि 1 किलो कॉपर. हा स्लरीतून दिल्यानंतर याचा मला खूप फायदा झालेला आहे. आणि इतर शेतकऱ्यांना मी एवढं सांगू इच्छितो की आपण सर्वांनी डॉक्टर किसानचे ॲप्लिकेशन वापरावं. याच्यापासून जास्तीत जास्त शेतकऱ्याचा फायदा होईल आणि खर्चात बचत होईल. ह्याच्या पाठीमागं मी जवळजवळ 10 वर्षापासून द्राक्षी करत आहे, पण असा रिझल्ट आपल्याला कधी मिळाला नाही. माझ्या खर्चामध्ये वर्षानुवर्ष बचत होत चालली आहे आणि प्लॉटची सुधारणा होत चाललेली आहे.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, त्यांनी जे सांगितलं आणि आपला व्हिडिओचा विषय आहे, या ठिकाणी थोडासा माल भरपूर आहे, हाईट कमी असल्यामुळे मी खाली बसलोय. माल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अगदी शेवटच्या टप्प्यात प्लॉट आहे आणि शेवटच्या टप्प्यात त्यांना जे रेग्युलर शेड्यूल येतं त्या व्यतिरिक्त थोडीशी अडचण आली. त्यांनी आता सांगितलं की डेट सुकतायत आणि मणी सुकायला सुरुवात होते. त्यावेळेस मी व्हॉट्सअपला त्यांना एक ॲप्लिकेशन दिलं होतं, जे त्यांनी सांगितलं ज्या ज्या शेतकऱ्यांना अडचण येते, अचानक पिचकेपणा असेल, मणी डेट सुकतोय, मण्यामध्ये पाणी राहत नाही, गर राहत नाही, अशा वेळेस ड्रीपमधून एकरी 1 लिटर प्लॅटिनम, 500 मिली अल्ट्राबॅक्ट आणि 1 किलो कॉपर ड्रीपच्या माध्यमातून देऊन घ्यायचं. अंतिम टप्प्यात मण्यामधील शुगर वाढवत असताना वजन कसं मिळवायचं, त्यासाठी शेवटच्या 15-20 दिवसामध्ये काय केलं पाहिजे. शेवटच्या 15-20 दिवसामध्ये एक स्लरी खूप महत्त्वाची तुम्हाला या ठिकाणी सांगतो. एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक, 15 ते 20 किलोपर्यंत SOP, 25 kilo सरकी पेंड, जे आपण दूध देणाऱ्या जनावरांना खाऊ घालतो, 25 ते 30 किलो सरकी पेंड व्यवस्थितरित्या 3 दिवस भिजून घ्या. 5 लिटर 4 स्ट्रोक, 4 किलो गूळ आणि 15 ते 20 किलो त्यामध्ये SOP घ्या. ती स्लरी ड्रीपमधून व्यवस्थित गाळून जर दिली तर नक्कीच वजन तुमचं जिथं 10 टन माल मिळणार आहे तिथं 12 टन, 2 टन 2 टन म्हणजे जोक नाही शेतकरी मित्रांनो, 2 टन माल वाढणार आहे. 2 टन माल वाढला, कमीत कमी मिनिमम रेट त्या ठिकाणी जरी 25-30 रुपये असेल तर तुमचे जवळजवळ 60-70 हजार रुपये वाढतात आणि खर्च होतो फक्त 2,500-3 हजार रुपये. अंतिम टप्प्यात शुगर वाढवत असताना आपल्याला मण्यामध्ये पाणी येताच 50-60% मण्यामध्ये पाणी आल्यानंतर आपल्याला SS मशीनचा स्प्रे द्यायचा आहे. इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये सांगतोय, एकरी एकरी 12 ग्रॅम जीए long size 1 litre, director 1 litre. त्यानंतर 3 दिवसाने स्लरी द्या, 4 स्ट्रोक SOP, गुळ आणि भरडा ही बऱ्याचशा वेळा मी सांगितली. त्यानंतर अंतिम 15-20 दिवसामध्ये हा जो प्रॉब्लेम येतोय, निक्रोसिसचा प्रॉब्लेम, मण्यामध्ये पाणी राहतं, गर भरत नाही, त्या ठिकाणी एकरी 1 लिटर प्लॅटिनम, 500 मिली अल्ट्राबॅक्ट आणि 1 किलो कॉपर. त्यानंतर 2 ते 3 फवारण्या खूप महत्त्वाच्या आहे. पहिली फवारणी शुगर स्टार 500 मिली, पोटॅशियम सोनाईट 1 किलो किंवा कोलर पोटॅश 300 ग्रॅम. 3 दिवस जाऊ द्या, पुढची फवारणी घ्या PDH potassium di orthophosphate 1 kilo, boric acid 300 gram. 3 ते 4 दिवस परत एकदा जाऊ द्या. पाणी हलकी जमीन असेल तर दर तिसऱ्या दिवशी 1-1.5 तास पाणी शेवटपर्यंत देत राहा, पाणी बंद करू नका डायरेक्टली. हेवी सॉईल असेल दर 7-8 दिवसाने वापसा कंडिशनला पाणी द्या. महत्वाची गोष्ट, शेवटचा अंतिम स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचा आहे. शुगर स्टार 500 मिली दूध पावडर किंवा घरच्या गाईचं, देशी गाईचं दूध असेल अर्धा लिटर घ्या, दूध पावडर 300 ग्रॅम घ्या, कोलर पोटॅश 300 ग्रॅम. हा शेवट अंतिम टप्प्यातील स्प्रे करून घ्या. लस्टर अगदी चांगलं राहील, मण्यामध्ये 18 ब्रिकच्या पुढे शुगर राहील 22-23 ब्रिक पर्यंत, त्यामुळे वजन चांगलं मिळेल. आता आपण जर बघितलं, हे मणी माझ्या हातामध्ये आहे, मणी दाबल्यानंतर कुठल्याही पद्धतीत पाणी निघत नाही. डायरेक्टली तुम्हाला वरती उठून देखील दाखवतो घडामध्ये हा पॉईंट, हा मणी दाबला, 2 बोटामध्ये मणी दाबला, कुठल्याही पद्धतीत पाणी दिसणार नाही, पूर्ण गर दिसेल. हे जर बघितलं आपण पूर्ण गर दिसतोय, पूर्ण गर दिसतोय, हा गर तुम्हाला दिसत असेल. याचं कारण एकच आहे की जे न्यूट्रिशन मॅनेजमेंट आहे आणि जे फवारणीचं नियोजन आहे, second dip, third dip, setting spray आणि त्यानंतर शेवटचा पुश स्प्रे. जास्त डिपिंग करायची गरज नाही, जास्त मोठा जीए द्यायची गरज नाहीये आणि जास्तीत जास्त बायोस्टिम्युलंटचा वापर कमी करून कमीत कमी त्या ठिकाणी आपल्याला न्यूट्रिशन आपल्या वेलीला काय गरजेचं आहे, मग त्यामध्ये झिंक असेल, फॉस्फरस असेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे शुगर कमी लागण्याचे कारण, सुरुवातीचा जो टप्पा आहे 50 ते 80 दिवसाचा, त्यामध्ये झिंक आणि स्पुरल म्हणजे फॉस्फरस, सूक्ष्म अन्नद्रव्यामधलं झिंक याची पूर्तता जर व्यवस्थित केली आणि अंतिम टप्प्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं की त्या ठिकाणी शेवटच्या 20-25 दिवसामध्ये SOP किंवा पोटॅशचा जर चांगला वापर केला तर शुगर चांगली मिळते, काडी मॅच्युरिटी चांगली होते. हा साफ चुकीचा विषय. फक्त पोटॅश हा घटक जर द्राक्ष शेतीत महत्त्वाचा असता तर आपण एकाच वेळेस किंवा वर्षभरात 3-4 वेळा पोटॅश देऊन चांगल्या द्राक्ष बागा बनवल्या असत्या. म्हणून द्राक्ष बागेमध्ये NPK मुख्य अन्नद्रव्याबरोबरच दुय्यम अन्नद्रव्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्य देखील तितकेच महत्त्वाचे आहे. आता शुगर स्टारच्या फवारण्या का करायच्या आहेत, ज्याच्यामध्ये ग्लुकोज पोटॅश आहे आणि दूध पावडर किंवा दूध का फवारायला सांगतोय, ज्यामध्ये ग्लुकोज कॅल्शियम आपल्याला काही क्षणामध्ये 12 ते 24 तासामध्ये आपल्याला त्या ठिकाणी वेली ऑब्झर्व करते आणि वेलीमध्ये त्याचं जी गरज आहे ते ऑब्झर्व करून त्याचं रूपांतर शुगरमध्ये होतं आणि आपल्याला चांगलं वजन मिळतं. शेवटचा एक प्रश्न विचारतो गडदे साहेब तुम्हाला, सुपरची बाग आहे ही लोंगेशन व्हरायटी आहे, चांगला पॉईंट मिळाला, 1-1 1.5-1.5 किलोपर्यंत बंच या ठिकाणी तयार झाले. शेवटचा अंतिम प्रश्न विचारतो, डॉक्टर किसानचं गेल्या 3-4 वर्षापासून मार्गदर्शन तुम्ही घेताय, 10 वर्षापासून द्राक्ष शेती करताय, तर या 3-4 वर्षामध्ये उत्पादनात किती वाढ झाली आणि खर्चात खरंच बचत झाली का?
खरंच उत्पन्नामध्ये तर वाढ झालेलीच आहे नक्की आणि त्याचे दर्जेदार द्राक्षेसुद्धा मिळालेले आहे. दुसरी गोष्ट, उत्पन्नामध्ये 20 ते 30% वाढ झालेली आहे आणि खर्च 10 ते 15 ते 20% अगदी खर्च कमी आलेला आहे. आज आपण एवढ्या मोठ्या प्लॉटमध्ये बघू शकता, झाडावर कमीत कमी 4 पेटीच्या वर माल आहे, तरीसुद्धा एक सुद्धा दाणा तुम्हाला पिचकेपणा बघायला मिळणार आहे. हेच महत्त्वाचा विषय आहे. ह्याच्या पाठीमागे आम्ही शेती करतो, पिचकेपणा जास्त यायचा, मनी देठ वाढायचा हा प्रॉब्लेम होत होता, पण ह्या वेळेला तसा काही प्रॉब्लेम झालेला नाही. गेल्या 2-3 वर्षापासून अगदी प्रगती तुमच्या सोबत जुळल्यापासून अगदी त्याच्यामध्ये फारसा बदल झालेला आहे. द्राक्षाचा ॲव्हरेज वाढलेला आहे आणि द्राक्षाची क्वालिटीसुद्धा चांगली वाढलेली आहे. त्याबद्दल डॉक्टर किसानचा आमच्या इथल्या आजूबाजूचे शेतकरीसुद्धा त्यांचे आभार व्यक्त करेल तेवढंच कमी.
आणि द्राक्ष शेतीत कसं कामकाज केलं पाहिजे, अंतिम टप्प्यात शुगर कशी वाढवली पाहिजे, कुठली अडचण आल्यावर काय केलं पाहिजे, त्या संदर्भामध्ये खाली डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर दिलेले आहेत. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये जी तोट्याची शेती होते त्यामधून उन्नतीकडे कसं जाता येईल त्यासाठी नवी आशा नवी दिशा 2024चा पुढचा व्हिडिओ लवकरच तुमच्यापर्यंत मी घेऊन येणार आहे. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.